पासून जी लोकवस्ती वाढली ती लोकवस्ती आज साने सानेगुरुजी वसा रिंग रोड या ठिकाणी प्रचंड प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे पण त्या लोकसंख्येच्या मानानं तिथं पोलिसांची संख्या फारच कमी आहे आता आम्ही मागणी अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी अशी करतोय की रिंग रोड येथे नवीन पोलीस चौकीची स्थापना व्हावी कारण बरेच वर्ष तिथल्या लोकांची व प्रसारमाध्यमांनी पण वेळोवेळी या न्यूज चालवलेल्या आहेत की तिथं पोलीस चौकीची गरज आहे या वाढत्या लोकसंख्येमुळं वाढलेल्या जागेच्या जा दरामुळं तिथं गुंडगिरी दहशतमाजवणे दोन नंबरचा धंदा एक अड्डा रिंग रोड हा व्हायला लागला आहे परवाचं झालेल्या सत्रात जर तिथं पोलीस चौकी असती किंवा पोलिसांना जर लवकर त्याची मिळाली असती कल्पना तर ती घडली नसती घटना लहान लहान मुलं वीस बावीस वर्षाची मुलं या दहशतीखाली आणि या दोन नंबरच्या व्यवसायात तिथं अडकलेली आहे लोकं रिंग रोडमधली दहशतीखाली आहेत परवाचा प्रकार झाल्यामुळं तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं मागणी इथं पोलीस अधीक्षकांना यावेळी केलेली आहे की आम्हाला तिथे स्वतंत्र पोलीस चौकी साने गुरुजी येथे तुम्ही लवकरात लवकर स्थापन व्हावी कारण भविष्यात अशा मुलांचे वीस बावीस वर्षाच्या मुलांना दहशतीखाली किंवा वाईट मार्गाला जाऊ नयेत व लोकांना तुम्ही दहशतीतून मुक्त करावं याच्यासाठी आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं आहे क कणीदार अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप